तर मंडळी, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक युनिक केकची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, आता हा जो केक आहे तर यावरती काही आपण क्रीम वगैरे डेकोरेशन केलेलं नाही आहे आणि हे जे अल्फाबेटिकल नेम आहे तर हे मी फॉन्डंटपासून बनवलेले आहे. तर आता बघा, या केकची मला ऑर्डर आलेली होती काल आणि हा केक एक लहान मुलासाठी ऑर्डर केलेला होता. तर तिथे ज्या लोकांनी हा केक खाल्ला तर त्यांनी या केकचं खूप कौतुक केलं आणि त्यांना खूप हे डेकोरेशन वगैरे आणि हे अल्फाबेटिकल नेम हे कलरफुलमध्ये केलेले त्यांना खूप आवडले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यांच्याकडून हे केक ऑर्डर केलेला आहे तर त्यांचा नंबर आम्हाला द्या, तर आम्ही पण त्यांच्याकडून ह्या केक ऑर्डर करत जाऊ. तर बघा, आता मी हा केक कसा बनवला आहे ते. तर आता इथे आपल्याला बनवायचा आहे 1 किलोचा केक. तर हे मी गुडरिच कंपनीचं प्रीमिक्स नेहमी वापरते आणि यापासूनच केक बनवत असते. तर इथे मी 400 ग्रॅम ते प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि हा केक मी गॅसवरतीच बेक केलेला आहे. माझ्याकडे ओव्हन नाही आहे, हा गॅसवरतीच मी नेहमी केक बेक करत असते आणि हा माझ्या हातचे जे केक असतात तर ते केक कस्टमरला खूप आवडतात, म्हणजे त्यांचा मला फीडबॅक खूप छान येतो नेहमी. आणि बघा, आता आपण वरती जी लेअर आहे तर ती कमी जास्त अशी होत असते बेक करताना, तर ती आपण काढून घेऊ, म्हणजे आपल्या हा केकच्या लेअर जे आहे तर त्या एक लाईनमध्ये येतील आणि आपला केक पण दिसायला छान दिसेल. तर आपल्याला आता या केकचे 3 स्लाइस करायचे आहे. तर बघा, 3 भागांमध्ये आपला हा केक कट करायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही केकची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी नेहमी नेहमी ज्या व्हिडिओ टाकेल तर त्या सर्वात आधी ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर आता इथे मी हे केक 3 लेअरमध्ये कट करून घेतलेला आहे आणि आता यावरती आपल्याला टाकायचं आहे शुगर सिरप. तर बघा, शुगर सिरप हे केकला सोक करायला अतिशय गरजेचं असतं, याशिवाय आपला केक हा असा मॉइस्ट होत नाही आणि स्पंजीसुद्धा होत नाही. तर आपल्याला हे शुगर सिरपने केकला सोक करणं गरजेचं आहे, तर हे नेहमी करावं. तर आता हे पूर्ण आपल्याला शुगर सिरप इथे लावल्यानंतर आपल्याला आता याची टाकायचं आहे क्रश. तर इथे मी बनवते आहे बटरस्कॉच फ्लेवरचा केक. तर आपल्याला आधी याच्यावरती थोडंसं हे क्रश टाकून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपण जेव्हा तो केक खातो तर आपल्याला त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून थोडं क्रश आपण क्रीम लावायच्या आधी इथे केकवर टाकून घ्यायचं आणि हे क्रश लावल्यानंतर मग वरून आपल्याला याच्यावरती क्रीम लावायचं आहे. तर बघा, आता हा क्रीमसुद्धा मी इथे ट्रोपोलाईट कंपनीचा यूज करते, तुम्ही कोणत्याही कंपनीचा यूज केला तरी चालतो. तर मी नेहमी ट्रोपोलाईट कंपनीचाच क्रीम यूज करते. आणि आता याच्यावरती टाकायचं आहे आपल्याला एक 2 ते 3 ड्रॉप येलो कलर.
तर बघा आता आपला हा केक आहे तर हा नेहमी येलोमध्येच असतो, बटरस्कॉच फ्लेवरचा. तर आता हा आपल्याला येलो कलरने इथे 2-3 ड्रॉप टाकल्यानंतर आपल्याला हा जे क्रीम आहे तर हे पूर्ण ह्या केकवरती आपल्याला स्प्रेड करायचा. तर बघा आता याच्यावरती सुद्धा आपल्याला हे क्रश थोडं टाकून घ्यायचं आहे. आपण आधी कमी टाकलेलं होतं तर आता आपल्याला चांगल्या प्रकारे इथे हे क्रश टाकून घ्यायचं आहे आणि ते पण चांगलं आता आपल्याला सगळीकडे पसरायचं आहे. तर तो क्रश पूर्ण लावून झाल्यानंतर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे बटरस्कॉच नट्स. तर हे नट्स मी घरी तयार केलेले आहे, बाहेरून आणलेले नाही आहे. तर मी नेहमी जेव्हा केक बनवते तर मी हे घरी हे शुगरपासून बनवते हे नट्स आणि तेच मी ह्या केकमध्ये नेहमी यूज करते. तर याची टेस्ट खूप छान लागते आपल्या बाहेरच्या नट्सपेक्षा. तर बघा आता हे पूर्ण इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि हा पूर्ण केक आता मी क्रीमने कव्हर केलेला आहे. आपण आधी जी स्टेप वापरली ती स्टेप आपल्याला मधल्या लेअरला पण वापरायची होती आणि वरून सुद्धा मी पूर्ण याला आता असं क्रीमने कव्हर करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे साईडनं प्लेन करायचं आहे. तर माझ्याकडे आहे हे स्क्रॅपर, तर ह्या स्क्रॅपरने आपण हा केक साईडनं पूर्ण प्लेन करून घेणार आहोत. तर मंडळी बघा आता माझ्या जे चॅनल आहे Mina Bake नावाचं, तर त्यावरती मी केकसुद्धा अपलोड करते आणि कुकिंगच्या पण व्हिडिओ मी अपलोड करते. तुम्हाला जर लेटेस्ट बघायची असेल माझी कुकिंगची व्हिडिओ तर मी आता एक पुरणाची पुरी म्हणून बनवतात, तर आपण नेहमी पोळी बनवतो, तर मी पुरणाची पुरी बनवलेली आहे, तर ती व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे मागच्या शनिवारी. तर तुम्हाला जर ते बघायची असेल तर मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि अशा नवीन नवीन कुकिंगच्या व्हिडिओ पण मी या माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, केकच्या पण टाकते आणि कुकिंगच्या पण टाकते. तर बघा आता पूर्ण हा केक आपण वरून प्लेन करून घ्यायचा आहे. आणि बघा आपल्याला काही इथे क्रीम वगैरे लावायचं नाही. तर आता आपण जो केक आहे तर तो फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि आता आपल्याला इथे बनवायचा आहे अल्फाबेटिकल नेम. तर इथे घेतलेलं आहे मी सिलिकॉन मोल्ड, तर यावरती A to Z पर्यंत सगळे हे अक्षर लिहिलेले असतात. तर हा जो मोल्ड आहे तर हा तो तुम्हाला कोणत्याही बेकरी शॉपमध्ये मिळू शकतो. तर बघा आता इथे मी हे फॉन्डंट घेतलेलं आहे, तर ते फॉन्डंट फक्त आपल्या त्या अक्षरावरती असं प्रेस करायचं आहे. तर बघा चांगल्या प्रकारे आपण ते प्रेस करायचं आणि असं वरून त्याला प्लेन करायचं आणि ते प्लेन केल्यानंतर आपण खालून त्याला थोडं पुश केलं की आपलं ते नाव आहे ते वरती येतं. तर बघा आता ए ह्या अक्षराला मी इथे तयार केलेलं आहे. तर बघा आता असं आपल्याला हे अल्फाबेटिकल नेम आपले तयार होतात आणि असे आपल्याला भरपूर इथे करून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी आपले हे कलरफुल अल्फाबेटिकल नेम पहा किती छान दिसत आहे. आणि आता आपल्याला हे एक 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 असं आपण केकवरती हे ठेवायचं आहे. अतिशय इझी असं हे डेकोरेशन आहे, फक्त हे तयार करायला आपल्याला वेळ लागतो. बाकी या केकवरती आपण जेव्हा ठेवतो तेव्हा काही एवढा वेळ आपल्याला लागत नाही. आणि हा माझा 1 किलोचा केक होता, तर हा मी 700 रुपयाला सेल केलेला आहे.
आपला हा बटरस्कॉच फ्लेवरचा केक आहे, तर त्याची प्राईस मी 700 रुपये घेतलेली होती कस्टमरकडून. तर बघा आता इथे मी सर्व हे अल्फाबेटिकल नेम इथे ठेवलेले आहे आणि खूप सुंदर आपला हा केक इथे दिसतो आहे. तुम्हाला कसा वाटला माझा केक मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओ जी आहे ही तर ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे केकचा बिझनेस जो करतात तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. तर आता इथे मी सिल्वर कलरचा माझ्याकडे स्प्रे होता तर तो स्प्रेसुद्धा मी इथे टाकलेला आहे. तर त्या स्प्रेमुळे या केकला खूप छान अशी शायनिंग आलेली होती. तर चला मंडळी, भेटूया आपण अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.